हॅलो, तर आज आम्ही चाललो आहे, आज लग्न आहे आणि आम्ही चाललो आहे काकांच्या घरी. आम्हाला देवक आहे, तर आता देवक आणण्यासाठी आम्ही चाललो आहे. तर बघत राहा. पोळ्या चालू आहे इकडं. काय आज मस्त पिठलं भाकरी. इकडं पिठलं तयार आहे, मस्त गरमागरम पिठलं.
आमचे हाडं गार झाले का मग ते याच्यावर उठून जाते.
आम्ही नाचायला काल किती तुमची वाट बघितली.
आता तुम्ही जर तिथंच
वाजंत्री लोक पण आलेले होते वाजवण्यासाठी आणि आम्ही आता निघत होतो देवक आणण्यासाठी. तर माझी छोटी बहीण आहे ना, आमची गाठ बांधत होती. तर माझी एक मोठी बहीण तिला सांगत होती की पॅक गाठ बांध, उखाणा घेतल्याशिवाय गाठ सोडायची नाही आहे. तर मग मी तिला असं म्हणत होती की हळू, एकदम जास्त पॅक नको गाठ बांधू, सुटली पाहिजे असं. तर आमची मजा चालू होती आणि मग आम्ही निघालो होतो देवक आणण्यासाठी. तर लग्नाचं घर म्हटलं तर कसं धावपळच असते ना, नातेवाईक वगैरे सगळे आलेले असतात. आणि हे देवक आणणं म्हणजे आपले घरातले देव असतात ते उजळायला टाकलेले असतात आधीच, तर ते लग्नाच्या दिवशी सकाळी आणायचे असतात. देवक दोन असतात, एक भाऊबंदाचं देवक असतं आणि एक बहिणीचं देवक असतं. तर बहिणीच्या देवकाचा मान मला मिळालेला होता. हे काका बघा किती छान वाजवतात. हे तर आपल्याला आता जास्त बघायला भेटत नाही, कारण की हे लोक आता ही म्हणजे असं संपत चालले हे असं की वाजवणं, हे तुतारी ते वाजवण्यासाठी. तर मग हे आम्ही चाललो होतो आणि घरापासून जवळच सोनाराचं दुकान होतं, तर तिथे आम्ही चाललो होतो. सगळ्या माझ्या बहिणी, नवरदेवाला पण यावं लागतं सोबत, तर आम्ही निघालो होतो. सोनाराच्या इथे गेल्यानंतर मग आम्ही आधी बाहेर थांबलो थोडा वेळ आणि मग त्याच्यानंतर मध्ये गेलो. तर ते काकांनी आधी पूजा वगैरे केली. ते सोनार काका तेच सगळं करते, आधी पूजा वगैरे त्यांचा मान असतो. तर मग त्याच्यात आहे ना आपल्याला तिथे शिदा द्यायचा असतो त्या सोनार काकांना. तर त्याच्यामध्ये डाळी असतात, गव्हाचं पीठ असतं, खोबऱ्याची वाटी, गूळ असतो दिलेला. तर ते काका पूजा करतात. नवरदेवाला पण पूजा करावी लागते आणि आम्ही पण पूजा केली. आणि देव उचलायच्या आधी ज्यांना देवकाचा मान असतो ना त्यांनी उखाणा घेतल्याशिवाय देव उचलायचे नसतात. तर ते काका आणि माझ्या बहिणीने ते सगळे आम्हाला फोर्स करत होते की उखाणा घ्या, उखाणा घ्या. मग आम्ही घेतले उखाणे. तर बघा आता तुम्ही पुढे कसा उखाणा घेतला.
इथे माझ्या मोठी बहिणीने माझ्या मिस्टरांना उखाणा सांगत होते, त्यामुळे आम्ही हसत होतो.
एका वर्षात महिने असतात 12, स्नेहलमुळे वाढलाय आनंद सारा.
वा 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 वा, टाळ्या वाजव.
नका वाजवू.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासरची खून आणि एक माहेरची खून. यशरावांचं नाव घेते बलकांची सून.
वा वा.
मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर जे सुपामध्ये आपण तो शिदा आणलेला असतो ना, ते सूप आपण घरी न्यायचं नसतं. म्हणजे ज्यांनी देवक आणलेलं असतं ना, त्यांनी ते सुपाला बघायचं नसतं परत. तर घरी जाताना देव ताटात न्यायचे असतात. तर मग आम्ही गेलो घरी. देव घरी आणल्यानंतर आधी नाचवले जातात, मगच देवांची पूजा केली जाते. तर देव नाचवल्यानंतर गाठ सोडायची असते. तर मग तेव्हा पण आम्ही उखाणं घेतलेलं आहे, तर तुम्ही पुढे ऐका. तर मग आम्ही देव नाचवत होतो, तर सगळ्या आजी माझ्या होत्या ना तिथे, त्यांनी सगळ्यांनी आमच्यावर ओवाळणी टाकली. माझे काका नाना ते त्यांनी पण आमच्यावर ओवाळणी टाकली. स्वप्नील भाऊ, माझ्या सगळ्या बहिणी, आजी, आम्ही सगळ्यांनी नाचून घेतलं होतं. आजी नानांदांनी आमच्यावर ओवाळणी पण टाकली.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, यशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
हा, दाजी घ्या ना.
स्नेहल.
पाहिलं का?
सुंदर स्नेहल. दोन शब्द घेतले. हा. निळे पाणी निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, स्नेहलचं नाव घेऊन राखतो सर्वांचा मान.
ते झाल्यानंतर मग तळी भरायची असते, तर सगळ्यांनी तळी भरली आणि जावयाने देवांची पूजा करायची असते, म्हणजे देवांना आंघोळ घालायची असते, तर ते पण मिस्टरांनी केलं.
येलकोट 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 येलकोट. हर हर महादेव, चिंतामणी मोरया, देव गेली जेजुरा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा पाव में तोडा, देव ओवाळी माझा सुंदरी, कंडराचा वडका खोबऱ्याचा कडका माझा आनंदाचा.
मग माथनीचं पूजन केलं जातं, तर त्याच्यासाठी माथनीमध्ये पाणी टाकायचं असतं. तर 5 बायका आम्ही बाजूला गेलो होतो, असं छोट्या कळशांमध्ये पाणी आणायचं असतं आणि ते नंतर माथनीमध्ये भरायचं असतं. तर आम्ही गेलो होतो मस्त डोक्यावर पदर वगैरे घेऊन पाणी आणायला गेलेलो. आणि मग नंतर घरी आल्यावर त्या माथनीमध्ये सगळं पाणी टाकायचं, त्याला पूजा करायची, त्या माथनीची हळदी कुंकू लावायचं, त्यासोबतच चूल पण ठेवलेली आहे, चुलीची पण पूजा करायची असते. तर प्रत्येकीने पूजा केली, पाणी टाकलं आणि सगळ्यांनी उखाणे पण घेतले. तर बघा तुम्ही.
देवाच्या मंदिरात वाहते फुल आणि पान, पृथ्वीरावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. छान नाव घेतलं मला, छान.
हळदी कुंकू बाय एकदा. हा, पाणी टाक. नाव घ्या आता.
हा ना, तिसरा उखाणा आहे आता माझा.
हा ना, घे आता.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, यशरावांचं नाव घेते स्वप्नील भाऊच्या लग्नाच्या दिवशी.
चांदीच्या वाटीत बदामाचा शिरा, किरणरावांच्या रूपाने भेटला मला अनमोल हिरा.
हा, एक आहे. काकू, इकडे बघू आणि घे ना.
सासू सासरे शंकर पार्वती, दीर माझा गणपती, दत्तात्रय रावांचं नाव घेते मी सौभाग्यवती.
अरे वा. हा, घे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, दशरथ रावांसाठी आईबाप सोडले.
बाई बाई बाई, पाय आता ना.
इकडे सगळे पप्पा, काका ते जेवण करायला बसले होते आणि एका बाजूला लेडीज पण बसल्या होत्या. तर सगळ्यांनी जेवण करून घेतलं.
पोटभर जेवण करा. पोटभर जेवण करा.
जेवण झाल्यानंतर मग माझ्या आजींना सगळे बसले होते. तर माझी एक आजी ना, ती ना असे जुन्या काळातले नाही का ते ओवी किंवा ते असं म्हण टाईप असतं, तसे गाणे म्हणत होती. तर माझ्या सासूबाई बसलेले होते, तर त्यांच्यासाठी ती म्हणत होती. तर ऐका तुम्ही.
लाविला कसा येणी घरी चाल ग घरी चाल, पाय माझा तवा तुला कायला देते कवाई, येणी घरी चाल ग घरी चाल. आकासा मकासा बाग लाविला कसा, येणी घरी चाल ग घरी चाल. पाय माझी माडी तुला लिहायला देते साडी, येणी घरी चाल ग घरी चाल. आकासा मकासा पाय बाग लाविला कसा, येणी घरी चाल ग घरी चाल. पाय माझा जोत तुला बसाय देते पोत, येणी घरी चाल ग घरी चाल. आकासा.
मग आम्ही घरी गेलो, थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळच्या लग्नाची तयारी केली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.